राज्यात सत्ता स्थापनेपासूनच महायुतीत आलबेल नाही हे वारंवार घडणाऱ्या घडामोडींवरून दिसून येते. त्यातच आता महायुतीत खरं तर मिठाचा खडा ठरेल अशी आणखी एक माहिती समोर आली. आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका स्वबळावर लढवण्याची चाचपणी भाजपने सुरू केल्याचं सांगितलं जात आहे. त्यामुळे आगामी दिवसात महायुतीमध्ये नेमकं काय घडणार याकडे सर्वांचं लक्ष लागलं.
बळावर लढण्याबाबतच्या सूचना देण्यात आल्याचंही समजतंय. त्यामुळे फडणवीस आणि शिंदे यांच्यामध्ये सुरू असलेल्या कथित शीतयुद्धाची किनार त्याला आहे का, अशी कुजबूज सध्या सुरू झालेली आहे.
काही ठिकाणी स्थानिक लेवलला ह्या निवडणुका असल्यामुळं स्थानिक युनिटचाही विचार करू. शिवसेनेचं स्थानिक युनिट आहे, राष्ट्रवादीचं स्थानिक युनिट आहे, भाजपाचं युनिट आहे. शेवटी निवडणुका यांना लढायच्या स्थानिक युनिटला, त्यामुळे काही निर्णय त्यांच्याही मताने ऐकावे लागतील. पण भाजपाचा मूळ मुद्दा आहे की आम्ही महायुतीमध्येच पुढे जाणार आहोत.
अंतिम निर्णय माननीय देवेंद्रजी, एकनाथ शिंदेजी आणि त्याबरोबर अजितदादा पवार आणि रामदास आठवलेजी करतील, पण सर्वसाधारणतः महायुतीच निवडणुकीला एकत्र जाईल असं चित्र आहे.
असं असलं तरी एकनाथ शिंदे मात्र महायुती म्हणून एकत्र लढण्याबाबत आग्रही असल्याचं समजतंय. तर तटकरे यांनी सुद्धा तीनही पक्ष एकत्र बसून निर्णय घेतील असं म्हटलंय.
शेवटी पार्टीमध्ये आम्ही चर्चा करत असताना स्वतःच्या पार्टीची ताकद वाढली पाहिजे, पक्षाची ताकद वाढली पाहिजे, म्हणून स्वबळावर जरी वेळ आली तर लढलं पाहिजे ही भूमिका घेत असतो. परंतु शिंदे साहेबांची भूमिका महायुतीनंच निवडणुका लढवायची आहे.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ज्या वेळेला सर्वोच्च न्यायालयाच्या निकालाच्या नंतर दृष्टिक्षेपामध्ये येतील त्यावेळेला राज्य पातळीवरती आम्ही बसू आणि मग महापालिका निहाय किंवा जिल्हा परिषदच्या निवडणुका असतील तर जिल्हा परिषद पंचायत समिती निहाय या संदर्भातला निर्णय महायुती म्हणून लढायचं की स्वतंत्रपणे लढायचं हा निर्णय त्यावेळेला होईल.
भाजपनं येत्या निवडणुका स्वबळावर लढण्याची चाचपणी सुरू केल्याच्या चर्चांवर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी मात्र यात आश्चर्य ते काय असा सवालच केलाय.
प्रत्येक पक्षाला एका सशक्त लोकशाहीमध्ये ज्या संविधानावर आमचा विश्वास आहे त्या संविधानामध्ये प्रत्येकाला मोकळा श्वास घेऊन आपल्याला योग्य वाटेल तसं इलेक्शन लढायचा अधिकार.
महायुतीच्या तीनही पक्षांच्या नेत्यांनी लोकसभा आणि विधानसभा निवडणुका महायुती म्हणून एकत्र लढवल्या. मात्र त्यानंतर नदीखालून बरंच पाणी वाहून गेलंय. हल्ली फडणवीस आणि शिंदे यांच्यात शीतयुद्ध सुरू असल्याची कुजबूज मंत्रालयात सुद्धा रंगलेली आहे. त्या पार्श्वभूमीवर भाजपनं स्वबळाची चाचपणी केली आहे का असा सवाल आता विचारला जातोय. मात्र तरीही स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांबाबत हे तीनही पक्ष एकत्र लढणार की स्वबळाची वेगवेगळी चूल मांडणार हे थोड्या दिवसात कळेलच. मीनाक्षी म्हात्रे, lokshahi marathi, Mumbai.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.